सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 5253 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2200 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर चंद्रपूर गजवाड या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 376 क्विंटल. चंद्रपूर गजवाड या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3000 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 16,603 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2500 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अमरावती फळ आणि भाजीपाला. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 300 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 2800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3200 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सांगली फळे आणि भाजीपाला. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 3874 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2100 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर नागपूर या बाजार समितीमध्ये पांढरा कांदा आवक होती 1000 क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला किमान दर मिळाला आहे 2200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2950 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अहमदनगर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 34,399 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2450 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 1670 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2650 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3050 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3700 क्विंटल. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1276 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2900 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3061 रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7305 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2950 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे कळवण. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7000 क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2650 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3105 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5200 क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1301 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2680 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3070 रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 9600 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2850 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3201 रुपये प्रति क्विंटल.